शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण 10 26 26 डीएपी यांसारखी खते पूर्णपणे विरघळवायची आहेत का? हो, हे शक्य आहे. यासाठी तुम्हाला नॅटल हे प्रोडक्ट 50 ते 100 मिली 150 लिटर पाण्यासाठी वापरायचे आहे व त्यामध्ये 50 किलो खत जे विरघळायचे आहे ते टाकायचे आहे. 20 तासानंतर ते पूर्णपणे विरघळते, त्याचे पूर्ण पाणी होते व ते खत आपण शेतामध्ये सोडू शकता. केळीचे दर खूप कमी झालेले आहेत, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम होता की वॉटर सोल्युबल खते आम्हाला परवडत नाहीत. त्यासाठी तुम्ही हा पर्याय म्हणून सध्या तरी वापरू शकता, ज्यामुळे तुमच्या पैशांची बचत वापर तुम्ही कीटकनाशके, बुरशीनाशके, तणनाशके फवारण्यासाठी सुद्धा करू शकता.
तसेच याचा
याचा चांगला रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. यामुळे या नॅटलमुळे पीएच बॅलन्स होते, त्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटण्यासाठी मदत होते. जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर जो पत्ता दिसतोय, श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र, आलेगाव बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, येथे येऊन ते घेऊ शकता. धन्यवाद.